आज दिनांक 29 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता प्रफुल्ल कुकडे यांनी जिल्हा सर्वोदय मंडळाच्या वतीने 30 जानेवारीला महात्मा गांधी यांच्या हुतात्मा दिनानिमित्त सामूहिक उपवास सत्याग्रह आयोजित करण्यात आला आहे. या संदर्भात विस्तृत माहिती दिली आहे.
जी आता सध्याचं जे वातावरण आहे, या वातावरणामध्ये जो जातीय सलोखा हा नष्ट होत आहे, धार्मिक द्वेषभावना वाढत आहे आणि एकूणच हिंसात्मक मार्गाचे अवलंब होत आहे. या सर्वाच्या दृष्टिकोनातून या हुतात्मा दिनी एकूणच समाजामध्ये जातीय सलोखा निर्माण व्हावा, धार्मिक द्वेषभावना कमी व्हावी, या अनुषंगानं उद्या 30 जानेवारीला संत गाडगेबाबा मंदिर गाडगेनगर येथे आम्ही अमरावती जिल्हा सर्वोदय मंडळाचे सर्व सहकारी आणि विविध संघटनांचे सहकारी एकत्र एक सामूहिक उपवास सत्याग्रह 10 ते 5 या वेळामध्ये करतो आहे. त्याचबरोबर भारत सरकार यांच्याकडे, भारत सरकारच्या पंतप्रधान यांच्याकडे एक निवेदन पण सादर करतो आहोत, कारण की जेणेकरून ही जे काही धार्मिक द्वेषभावना वाढत आहे ही कमी व्हावी, जातीय सलोखा टिकून राहावा, त्याचबरोबर अहिंसेच्या मार्गाने प्रत्येक प्रक्रिया व्हावी आणि ज्या पद्धतीनं विविध संस्थांच्या म्हणा आणि सर्वोदयाच्या 11 एकर जमिनी हस्तगत केलेल्या आहे सरकारने, त्यासुद्धा सर्वोदयाला वापस मिळाव्या या अनुषंगानं आम्ही उद्या निवेदन देणार आहोत. या सर्व प्रक्रियेमध्ये अमरावती जिल्हा सर्वोदय मंडळाबरोबर क्रांती नवनिर्मिती संघटना, आचार्यकुल, संघर्ष संस्था, विविध संघटना, विविध सामाजिक कार्यकर्ते व सर्वोदय विचारी कार्यकर्ते सगळे एकत्र येणार आहे. मी या ठिकाणी संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करतो की आपण सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. जय जगत, जय संघर्ष, जय क्रांती.